लक्ष्मण तात्यांनी आणि बाबांनीही अतिशय सविस्तरपणे रामराजांच्या 95 पासूनचे काही तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये विशेषतः पाण्याविषयी जे काम केलं त्याबद्दल आपल्याला अतिशय सविस्तरपणे माहिती सांगितली. मी एकच सांगेन की निश्चितपणे या तालुक्यावरती आणि पश्चिम महाराष्ट्रावरती रामराजे साहेबांचे निश्चितपणे उपकार आहेत. याचं कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की 95 साली रामराजे साहेब आमदार झाले त्यावेळी अपक्ष आमदार 40 पेक्षा अधिक आमदार निवडून आले होते. त्या सर्व आमदारांना एकत्र करून जो काय पश्चिम महाराष्ट्राचा पाण्याचा प्रश्न होता तो हातामध्ये घेऊन सरकारवरती, तत्कालीन सरकारवरती दबाव आणून केवळ आम्हाला पश्चिम महाराष्ट्राला पाणी द्या, आमचा पाणी प्रश्न सोडवा, आम्हाला कुठलंही पद नको, अशा प्रकारची मागणी करून सरकारवर दबाव आणून त्यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना करून घेतली. आणि या कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या स्थापनेतून त्याला पैसे तरतूद नसेल तर सुद्धा कर्जरोखी काढले आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ स्थापन करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाण्याचे प्रश्न मार्गी लावले. नंतर त्या नंतरच्या काळामध्ये सुद्धा 2000 मे 2000 पर्यंत आपल्या राज्याचं वाट्याचं पाणी जे अडवायचं होतं ते कर्नाटक आणि आंध्र आणि महाराष्ट्र राज्य अशा तीन राज्याचा दावा होता. आणि ते राज्याचं पाणी जर मे 2000 अडवलं नसतं तर ते पाणी आपल्या राज्याला मिळालं नसतं. त्यासाठी महाराजसाहेबांनी सुप्रीम कोर्टामध्ये प्रयत्न केला आणि ते राज्याचं 596 TMC पाणी अडवलं. म्हणून महाराजसाहेबांचे आपल्या राज्य आणि पश्चिम महाराष्ट्राचे विशेषतः उपकार आहेत. आणि अनेकांनी सांगितले, मागच्या सभेमध्ये अजितदादांनी सांगितलं, आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते सांगोल्याचे आमदार, माजी आमदार आमदार गणपतराव देशमुख साहेब त्यांनीही कबूल केलं. निश्चितपणे हे रामसाहेबांचे कार्य हे फार मोठं आपल्या पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक क्रांतिकारक असं एक पाऊल आहे. आणि त्यामुळं रामसाहेबांनी या तालुक्याचा, या जिल्ह्याचा पाण्याविषयी नियोजनबद्ध विकास केला. आपले धोंबलगुडी धरण तर हे आपल्या सर्वांना माहिती आहे की कुठल्याही नियमामध्ये ते बसत नव्हतं, पण सर्व नियम बाजूला सारून केवळ त्यांच्या कौशल्यामुळं आणि त्यांनी अधिकाऱ्यांना पटवून दिलं की धरण कसं गरजेचं आहे, ते कसं होऊ शकतं.
त्यांच्या या कौशल्याच्या बुद्धिमत्तेतून ते धरण बांधलं आणि प्रत्यक्ष ते दोन धरण बांधून आपल्या कालवी आपल्या तालुक्यातल्या शेवटच्या टोकावर आंदोलनपर्यंत ते पाणी आणलं. ही कमी ही साधी किमया नाही. आणि त्यामुळं रामसाहेबांचं कार्य हे कोणीही आपल्या तालुक्यातला कुठे विरोध काही म्हणून, परंतु खऱ्या अर्थात आपल्या सर्वसामान्य जनतेला बाळासाहेबांना जेवढे आशीर्वाद द्यावे तेवढे थोडेच आहे. खरं तर बाबांनी त्याचा उल्लेख केला, हे सर्व काम योग्य केल्यानंतर कमीच कंपनी आपल्या तालुक्यामध्ये आणली आणि जे काही प्रश्न हातामध्ये घेतले होते ते प्रश्न तडीस देण्याचं काम हे रामसाहेबांनी आपल्या कौशल्य बुद्धी कौशल्याने केले. म्हणून रामासाहेबांच्या वरती या तालुक्याचा या जिल्ह्याचा त्यांच्यावर विश्वास आहे, लोकांची श्रद्धा ही प्रेम आहे. परंतु गेल्या काही दिवसामध्ये विशेष आपल्या तालुक्यामध्ये काय झालंय की काही लोक येऊन नुकसान कसं केलं हे लोकांना सांगायचं, परंतु जनता ही सूज्ञ आहे, लोकांना माहिती आहे. तालुक्यात मागच्या इलेक्शनमध्ये थोडंसं काही स्थानिक गोष्टी होत्या त्यामुळे घडलं आणि त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास थोडासा म्हणजे खोटा आत्मविश्वास बळावला आहे आणि त्यामुळे त्या लोकांच्या मधून काही चुकी सांगतायत. बाबांनी सगळ्या गोष्टी उल्लेख केला, साखरवाडी कारखान्याचा उल्लेख केला, तर साखरवाडी कारखाना आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज साखरवाडी कारखाना चालू नसता तर आज आपण इथं कुणीही इथं तुम्ही बोलवून सुद्धा आला नसता. एवढी गंभीर परिस्थिती होती. मला सांगा, विरोधकांचं या साखरवाडी परिसरासाठी योगदान काय? शून्य योगदान आहे. तालुक्यासाठीच नाही, परंतु साखरवाडी परिसरामध्ये सभा आहे म्हणून सांगतोय की या परिसरासाठी विरोधकांचं कोणतंही योगदान नाही. फक्त आपल्या साखरवाडी परिसरामध्ये येऊन तरुणांची दिशाभूल करायची, मध्यंतरी एक मोर्चा काढला कमीच कंपनीवरती आणि केवळ मी भूमिपुत्रासाठी लढतोय असा खोटा कलवला त्यांनी आणला. जणू काय आजपर्यंत सगळे बाहेरचे लोक होते कामाला कमिन्समध्ये, आतापर्यंत सगळे बाहेरचे होते, आता त्यांनी मोर्चा काढल्यानंतर तालुक्यात आले, अशी काय परिस्थिती नाही. ते पूर्वीपासून या कमिन्स कंपनीमध्ये नियमाप्रमाणे काम चालतं. म्हणजे आज सांगेल की त्या कमिन्स कंपनीमध्ये रामदासाच्या माध्यमातून जरी मुलं नोकरी लागली 100%, पण तरी सुद्धा तिथं गुणवत्ता पहिली बघितली जाते. कमिन्समध्ये पहिलं जर काय बघितलं असेल तर गुणवत्ता बघतात, नंतर शिफारस. त्यामुळे निश्चितपणे या तालुक्यातल्या तरुणांचं भलं झालं की नाही याचा मग विचार केला पाहिजे. म्हणजे बाबांनी उल्लेख केला खरी परिस्थिती, त्यांनी उद्योग सांगितलं सातारचा पण लोणंदची आपली सोना कंपनी, ही कंपनी फार मोठी होती, कमिशनरची या भागातली मोठी कंपनी होती. ती कंपनी गेली, कशामुळे गेली आणि कंपनी गेल्यामुळं तिथं माझ्या माहितीने 2 ते 3 हजार मुलांचं कुटुंबाचं नुकसान झालं. आज 2 ते 3 हजार मुलं तिथं सोना कंपनीमध्ये नोकरी लागू शकले, एवढी मोठी कंपनी होती. पण केवळ राजकारणामुळे चुकीच्या प्रवृत्तीमुळं, आणि हेच आपल्या पुन्हा तालुक्याचं घडत असेल तर याचा विचार विशेषतः तरुणांनी केला पाहिजे. तो थोडंसं तरुणांना काय की भक्तिबाज जरा असं खोटं बोललं, लेखी बोललं, लोकांना तरुणांना बरं वाटतं, पण ते तात्पुरतं बरं असतं, कायमचं नसतं. जे खरं आहे ते खरं बोललं पाहिजे, भले तरुणांना पटू का नको, ते खरं बोललं पाहिजे. आणि त्यामुळे तरुणांचं हित कशात आहे, भवितव्य कशात आहे हे समजून सांगणं आमच्या सरकारी सगळ्या लोकांचं पद्धतीचं काम आहे. तर महाराज नेमकं तेच करतात. एखादा तरुण त्यांच्याकडे आला नोकरी मागण्यासाठी त्याला स्पष्टपणे सांगतात की कमिसमध्ये नोकरी आहे नाही का, तुम्हाला बाहेर जावं लागेल, बाहेर जायची तयारी करावी लागेल. शेवटी नोकऱ्या कमीसला मर्यादा आहे, सगळ्या मुलांना नोकरी लागू शकत नाही. आणि त्यामुळं या तरुणांचं भवितव्य पुढे घडवण्यासाठी योग्य नेतृत्व आपल्या तालुक्याला मिळाले हे आपलं भाग्य आहे. आणि रामराजे साहेबांनी त्यांच्या काळामध्ये विधान परिषद सभापती ते होते, 7-8 वर्ष सभापती त्यांनी काम केलं. आणि विधान परिषदेच्या इतिहासामध्ये जेवढे जेवढे सभापती होऊन गेले त्यांच्यामध्ये उल्लेखनीय काम केल्याचा जर नोंद कोणाची असेल तर ते रामराजे साहेबांची. आणि त्यामुळं असा विद्वान किंवा सुसंस्कृत माणूस, अभ्यासू माणूस या तालुक्याला लाभल्यामुळं आज मला सांगा, प्रश्न आपल्या तालुक्याचे होते पण संपले असं म्हणणार नाही, पण प्रश्न कमी झाले का नाही याचा विचार केला पाहिजे. डोंगरकडे पाणी आणलं, तिथली शेती ओलिताखाली आली, तिथलं मुंबईला लोक जे होती त्यांचं प्रमाण कमी झालं, बरेचसे शेतकरी आता गावामध्ये शेती करतायत, तिथं बेरोजगारी प्रमाण कमी झालं की नाही? आज 8-10 हजार मुलं मुली तिथे काम करतात कमिसमध्ये, हे बेरोजगारी प्रमाण कमी झालं की नाही याचा विचार केला पाहिजे. त्यामुळे हळूहळू भविष्यामध्ये आता शेतीमालाचा प्रश्न मगाशी विषय काढला, शेतीमालाचा प्रश्न हा केवळ रामराजे साहेबांची एकट्याची समिती नेमली होती, एवढा सरकारचा त्यांच्या बुद्धिमत्तेवरती, त्यांच्या कार्यक्षमतेवर विश्वास होता, म्हणून त्यांच्या नावाने रामराजे समिती अशी एकट्याची समिती नेमली होती आणि सर्व जे शिफारशी केल्या त्या जवळजवळ 90% शिफारशी आज स्वीकारल्या. एका दुसऱ्यामध्ये शिफारस राहिली, कामगारांच्या घराचा विषय, 2 कोटी जागेचा घराचा विषय आहे, 1 एकरच्या आतली जमिनीचा वाटप जेवढे 4 दिवसात वाटप ते होईल, असे अनेक प्रश्न मार्गी लागले. त्यामुळे एखादा सांगायचं की रामराजे साहेबांचं जे काही अभ्यास होते, एखादा प्रश्न हातामध्ये घेतला तर त्याचा पूर्ण अभ्यास करून लोकांना खोटं न सांगता वस्तुस्थिती सांगून कशा प्रकारे प्रश्न आपल्याला सोडवावा लागेल हे रामराजे साहेब करतात. म्हणून आपण सर्वजण त्यांच्या मनापासून आपण सर्व प्रेम करतो. मी साखरमध्ये एकच सांगेल, खरं तर साखरेचा कारखाना हा काही मी सांगायची गरज नाही, त्या सर्व कल्पना आहे. पण काही लोकांना केवळ खुर्ची गेली म्हणून दुःख वाटते, चेअरमन पदाची खुर्ची गेली म्हणून दुःख वाटते, बाकी काही नाही. बाकी त्याचा कुठलाही त्यामध्ये हेतू कुठला कारखान्याचं भलं हवं, लोकांचं भलं असा नाही. तर खुर्ची जी आहे काही लोकांना सवय असते, खुर्ची कायम असावी लागते, ती गेल्यामुळे त्यांना दुःख होते, दुसरं काही नाही. हा खोटा कलबळ आहे. आणि माझे खासदार तर त्यांचा का साखरवाडी परिसर कारखान्याशी काही संबंध नाही आणि ते प्रश्नही माहीत नसते. त्यामुळे निश्चितपणे आपण या पुढच्या काळामध्ये जे काही लोकांनी दिशाभूल केली जाते त्या दिशेवर बळी न पडता, मला सांगा लोकसभेला मतदान झालं, काय संबंध होता या साखरवाडी परिसरामध्ये माजी खासदाराचं योगदान काय, तरी मतदान आपण केलं, केवळ स्थानिक असल्यामुळं इतर काय मुद्दे असतील. मला सांगायचं नीरादेवचं पाणी टेंडर काढलं, खोटं टेंडर काढलं. तुम्हाला आज मी सांगतो की या नीरादेवच्या कामासाठी केंद्रातून एकही पैसा आला नाही. सर्व पैसे आले 400-500 कोटी राज्याचे आले. हे रामराजांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून मागच्या या वर्षी 24-25ला 150 कोटी आले, मागच्या वर्षी 150 कोटी आले, त्याच्यापूर्वी 75 कोटी आले जयंत पाटील मंत्री असताना. आणि त्या पैशावरती काम हे चालू. जे 900 कोटीचं टेंडर काढलं होतं ते खोटं आहे, ते रद्द केलं आणि ते सांगतात की रामराजांनी टेंडर रद्द केलं. जे नक्की नक्की त्यांनी कबूल केलं पाहिजे की राज्यामध्ये तिथं कुणाचं वजन आहे, कुणाचं, पण त्यांचं ऐकायला असेल तर सगळं त्यांचं ऐकलं पाहिजे. चांगलं झालं की माझ्यामुळं, वाईट झालं की ह्यांच्यामुळं, अशी जी प्रवृत्ती ही प्रवृत्ती कुठे थांबवली पाहिजे. आणि त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये तालुक्यामध्ये जे काय प्रश्न अपूर्ण आहेत, एक लक्षात घ्या की प्रश्न काय असे काय लगेच काय 4 महिने 6 महिने सुटत नाही. त्यामुळे हे प्रश्न सोडवण्यासाठी एक अभ्यासू नेतृत्व, सुसंस्कृत नेतृत्व आणि विकासकामाबरोबरच तालुका हा योग्य दिशेने शांततेच्या मार्गाने गेला पाहिजे पुढं. आता काल माणसाला सगळ्याच गोष्टीमध्ये नुसतं विकासच नाही तर लोकांचं, शेतकऱ्यांचे प्रमाण झालं पाहिजे. शेतकऱ्यामध्ये कापूस लागवडीसाठी प्रशिक्षण घेतलं, शिबिर घेतलं, काल आज हत्ती घास त्यासाठी शिबिर घेतलं. म्हणजे नुसतं लोकांनी राजकारण विकास न करता आपला प्रपंच चांगला केला पाहिजे, प्रगती स्वतःची केली पाहिजे, मुलांची प्रगती झाली पाहिजे. हा एक सर्वसमावेशक उद्देश ठेवून हे राजकारण जो करतो तोच खऱ्या नेता महान असतो. आणि नुसतं इलेक्शनसाठी सांगायचं लोकांना खोटं नाटक याला हे अर्थ नसतो, हे तात्पुरतं असतं. त्यामुळे त्याच आपण साखरवाडी परिसरातील लोकांना माझी विनंती, आपण एक विचार केला पाहिजे, त्या तालुक्याचं योग्य नेतृत्व कोण आहे आणि कुणावर विकास झाला आहे, कुणावर तालुक्याची शांतता आहे, कोण तरुणांचं भवितव्य घडवले, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करावा आणि भविष्य काळामध्ये आपण आपल्या तालुक्याचा जो अपूर्ण राहिलेला विकास आहे तो पुढे चालू ठेवण्यासाठी तालुक्याची जी घडी नुसती विकासाची आहे ती घडी पुन्हा एकदा नव्याने पुन्हा सुरू करण्यासाठी आपल्या रामराजे साहेबांच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याची गरज आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की अजून एकदा आपण जागे व्हा, विचार करा आणि तरुणांनी विचार करा, कामगारांनी विचार करा. मला सांगायचं नाही, कामगारांचं हे पुनर्जीवन आहे, म्हणजे आपल्या साखरवाडीच्या शेतकरी कामगारांचं रामराजे साहेबांनी पुनर्जीवन केले. आता आपण बंद असता कारखाना तर काय अवस्था आली असते कुणी सांगण्यासारखे. आणि त्यामुळे आपण या सर्व गोष्टीचा विचार करून योग्य निर्णय घ्यावा, रामराजे साहेबांच्या पाठीमागे ताकद उभी करावी एवढीच विनंती करतो. थांबतो.